नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे. तर मित्रांनो, चार पाच दिवस झाले आपले काही व्हिडिओ यूट्यूबवरती आले नाही या चॅनलवरती, कारण तब्येत बरोबर नसल्यामुळे. तर सर्वांची मी माफी मागतो. तर विषय असा आहे मित्रांनो की सुरुवातीला जे नवीन यूट्यूबर असतात आणि त्यांचं जेव्हा चॅनल मॉनिटाईज होतं मित्रांनो, तर माझ्या बाबतीमध्ये असं झालं की माझी पेमेंट येण्यासाठी जे हे बघू शकता तुम्ही माझ्या या तीन YouTube चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं, कृपावंत वारकरी, आवड शेतकऱ्याची आणि आवड विठ्ठलाची, हे माझे तीन YouTube चॅनल आहेत मित्रांनो. तर मी काय काय चुका केल्या, तर सुरुवातीला जर मित्रांनो बघितलं तर माझं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्यानंतर मला सुरुवातीची जे पेमेंट येण्यासाठी कमीत कमी चार महिने समजा तीन महिने तर मोकळे लागले मित्रांनो. म्हणजे बघू शकता, एक पेमेंट घेण्यासाठी मला तीन महिने मेहनत करावी लागली. तर बघू शकता मित्रांनो, एक पेमेंट घेण्यासाठी मला जवळपास तीन महिने मेहनत करावी लागली, पण एवढी मेहनत करायची गरज नव्हती. फक्त मला एकच एकच चुकी झाली की मला ती मल्टी ॲड कशा लावायच्या ही गोष्ट माहीतच नव्हती. मित्रांनो, माझे दर महिन्याला पेमेंट आले असती, व्ह्यूज पण चांगल्या येत होत्या, पण डॉलर खूपच कमी क होत होते. आता खूप साऱ्या ताईंचे दादांचे असे प्रश्न असतात की दादा आमचे डॉलर तर व्ह्यूज तर चांगल्या येत आहेत, पण डॉलर खूपच म्हणजे खूपच कमी बनत आहेत. मग कॅटेगरी ती कोणतीही असू द्या मित्रांनो, ब्लॉगिंग असू द्या, टेक असू द्या, कोणतीही कॅटेगरी असू द्या, तर त्याचं असं म्हणणं आहे की आम्हाला यूज तर चांगल्या येत आहेत, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार अशा प्रकारे जर यूज आल्या तर पण आमचे डॉलर खूपच कमी का बनत आहेत. म्हणजे आमची पेमेंट येण्यास येण्यासाठी कोणाकोणाला तर तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा महिने पण लागत आहेत यूट्यूबची पेमेंट येण्यासाठी. तर अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो की त्या तुम्हाला माहीत नाहीत. माझी पण मित्रांनो सुरुवातीला जेव्हा फर्स्ट पेमेंट आली त्याच्यानंतर मला माहीत झालं की यूट्यूबवरती मल्टी ॲड लावल्या जातात. तर त्याच्यानंतर मित्रांनो मला माहीत झालं की यूट्यूबवरती मल्टी ॲड लावल्या जातात. मल्टी ॲडचा फायदा काय असतो? मल्टी ॲड म्हणजे काय? ॲड ब्रेक करणे, एकापेक्षा जास्त ॲड लावणे. आणि मित्रांनो तुम्हाला मी सांगतो की फक्त आपल्याला यूट्यूबवरती ॲडचाच पैसा मिळत असतो. ॲड जेवढ्या जास्त आपल्या व्हिडिओवरती लागतील तेवढे आपले जास्त पैसे मिळतात. आठ मिनिटाच्या वरती व्हिडिओ बनवतो तेव्हा आपल्याला एकापेक्षा आपण जास्त ॲड लावू शकतो. म्हणजे मल्टी ॲड जर आपण लावल्या तर आपल्याला पैसेही जास्त मिळतात. सुरुवात आम्ही काय करत होतो मित्रांनो, व्हिडिओ किती मोठा असू द्या, दहा मिनटं असू द्या, वीस मिनटं असू द्या, पंचवीस तीस, वारकरी व्हिडिओ म्हणल्यावर एक एक तासाचे सुद्धा व्हिडिओ असतात. पण मला ते मल्टी ॲड कशा लावायच्या हेच माहीत नव्हतं आणि मल्टी ॲड म्हणजे काय असतं हेच माहीत नव्हतं. तर नंतर मला फर्स्ट पेमेंट झाल्याच्यानंतर मला मित्रांनो माहीत झालं की मल्टी ॲड म्हणजे काय, मल्टी ॲड कशा लावल्या जातात. आणि मल्टी ॲड तुम्हाला मी सांगतो मित्रांनो की तुमचे जर डॉलर कमी एकदम कमी बनत असतील तर त्यासाठी एक चांगला पर्याय आहे. तुम्ही जर आठ मिनिटाच्या वरती जर व्हिडिओ बनवत असाल तर तुमच्या त्या व्हिडिओवरती तुम्ही मल्टी ॲड लावू शकता, म्हणजे जाहिराती लावू शकता. एकापेक्षा जास्त जाहिराती जर लावल्या तर त्याचा खूप सारा फायदा होतो आणि आपले डॉलर पण वाढतात.
मल्टी ॲड आता लावायच्या किती का किती लावायच्या, किती व्हिडिओवरती किती लावायच्या, तर मित्रांनो त्याचं काही लिमिट नसते. पण असं एवढ्या पण नाही लावायच्या की आपले जे आपला जो व्हिडिओ चालू आहे तो व्हिडिओ सोडून पब्लिक गेली पाहिजेत, एवढ्या पण नाही लावायच्या. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, यूट्यूबकडून त्या स्वतःच्या एक नाही दोन ॲड जास्तीत जास्त चालतात. जर व्हिडिओ मोठा असला तरी समजा दहा मिनटाच्या आत असेल किंवा दहा मिनटाच्या वरील असेल तर कमी कमी एक दोन नाही तीन जास्तीत जास्त चालतात. पण आपण यूट्यूबवरती जर आपला आठ मिनटाच्या व्हिडिओवरती जर आपला आठ मिनटाच्या जर वरती व्हिडिओ असला मित्रांनो तर आपण एकापेक्षा जास्त ॲड लावू शकतो. म्हणजे जर दहा मिनटाचा व्हिडिओ असला समजा तर त्याच्यावरती आपण पाच किंवा सहा, कमीत कमी पाच किंवा सहा, जास्तीत जास्त सातही लावू शकतो, पण सात जास्त होतील, पाच किंवा सहा तर आरामशीर आपण ॲड लावू शकतो. असं नाही की ते ॲड सर्वांना दिसतील, कुणाला दोन दिसतील, कोणाला तीन दिसतील, कोणाला चार आणि कुणाला सहाही पण दिसू शकतात. असं परफेक्ट नसतं की एवढ्या एवढ्या ॲड या ठराविक दिसतीलच, असं काही नसतं मित्रांनो. पण ॲड जर लावला, त्या ॲड जर आपण लावल्या तर आपल्या अर्निंगमध्ये शंभर टक्के हा फायदा होत असतो. आता जे ज्यांना मल्टी ॲडविषयी सर्व माहिती आहे त्यांना माहीत अनुभव आलाच असेल की मल्टी ॲड लावल्यामुळे आपल्या डॉलरमध्ये शंभर टक्के वाढ होते आणि आपली पेमेंट ही लवकर येते. खूप सारे ताई दादा असे परेशान आहेत की दादा आम्हाला यूट्यूबला व्ह्यूज तर खूप चांगले येत आहेत, पण आमचे डॉलर का वाढत नाहीत? आमचे जर महिन्याला जर बघितलं तर दहा वीस तीस असे डॉलर वाढत आहेत. तर त्याचं हे मेन कारण आहे मित्रांनो. मी पण सुरुवातीला चुकी केली होती, तुम्ही पण ही चुकी करू नका. आणि जर तुम्हाला ॲड लावता येत नसतील तर मी ऑलरेडी आपल्या या चॅनलवरती ॲड कशा लावायच्या, मल्टी ॲड कशा लावायच्या, एकापेक्षा जास्त ॲड कशा लावायच्या त्याच्याविषयी व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. व्हिडिओमुळे मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे आणि तुमच्या अर्निंगमध्ये शंभर टक्के वाढ होणार नाही. तर मित्रांनो एवढं बोलून इथंच थांबतो, कारण हे आपलं मराठीमधून YouTube चॅनल आहे मित्रांनो. याच्यामधून आपण जे मराठी यूट्यूबर आहेत त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. जवळपास पाच ते सहा दिवस झाले आपली तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडिओ येऊ शकला नाही, तर त्याच्याबद्दल माफी मागतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.